नांदणीचे सुप्रसिद्ध कुर्डे फूड मार्ट घेऊन आले आहे खास नवीन वर्षानिमित्त कुर्डे उत्पादनावर भरघोस सूट. 1 जानेवारी ते 26 जानेवारीपर्यंत खास 20% सूट. Milk products, bakery products, नमकीन, स्वीट्स, केक, फास्ट फूड व नाश्ता, आणखीन भरपूर काही. तर वाट कसली पाहताय? एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: हॉटेल नटराज शेजारी, कोल्हापूर road, Jaysingpur, Jaysingpur road, ND Patil petrol पंपासमोर, नांदणी. Mobile number 7263899997, 7263899998. आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. छत्रपती शिवाजी महाराज रोडवरील उत्तमनगर ते महात्मा फुले चौकातील घरे मोबदला मिळाल्याशिवाय काढू देणार नाही, MIM जिल्हाध्यक्ष डॉक्टर महेशकुमार कांबळे. मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराज रोडवर असणाऱ्या उत्तमनगर ते महात्मा फुले चौक या ठिकाणी खाजगी मिळकतधारक यांची घरे असून ती घरे काढण्याची नोटीस महापालिकेने दिली आहे. याआधी महापालिकेचे आयुक्त आणि उपायुक्त यांनी मोबदला देतो असे सांगितले होते, पण अचानक पालकमंत्री यांनी शिवाजी महाराज रोड हा कोणत्याही परिस्थितीत पूर्ण झाला पाहिजे असे आदेश दिल्याने उपायुक्त स्मृती पाटील यांनी मिळकतधारकांना नोटीस बजावली आहे. उपायुक्त या पालकमंत्र्यांच्या घरचा घरगडी आहेत का, असा आरोप डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी केला आहे. तर पालकमंत्र्यांनी मागासवर्गीय लोकांना उद्ध्वस्त करण्याची शपथ घेतली आहे का, असाही आरोप यावेळी त्यांनी केला आहे. याआधी नॅशनल हायवेला आयुक्त यांनी नुकसान भरपाईसाठी पत्र लिहिले होते. जर नुकसान भरपाई द्यायची नव्हती तर नॅशनल हायवेला पत्र का लिहिले, असा सवाल देखील यावेळी करण्यात आला. जोपर्यंत नुकसान भरपाई मिळत नाही तोपर्यंत घरे काढू देणार नाही, अन्यथा महापालिकेला भुर्दंड सहन करावा लागेल, असा इशारा डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी दिला आहे.
नॅशनल हायवेला 21/12ला माझं पत्र होतं नुकसान भरपाईचं, बरोबर? त्यानंतर नुकसान भरपाई संदर्भात आता विषय असा झाला आहे की 11 जानेवारी 2024 ला रस्त्याच्या.